डोंबिवलीत एक हृदयद्रावक घटना. साखर झोपेत असताना विषारी सापाचा चावा, चिमुरडीचा अंगात विष भिनल्याने मृत्यू, पाठोपाठ मावशीनेही प्राण सोडले. डोंबिवलीत खंबाळपाडा परिसरात एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. झोपेत असताना सर्पदंश झाल्याने प्राणवी भोईर वय वर्ष 3 असं या चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे तिच्यासोबत झोपलेल्या मावशीलाही साप चावल्याचे निदर्शनास आले होते. आता मावशीचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे समोर येते आहे. ही दुर्दैवी घटना डोंबिवलीच्या आजदे गावात घडली. प्राणवी तिची मावशी श्रुती ठाकूरसोबत झोपली होती. झोपेत असताना सापाने चावा घेतल्याने प्राणवी अचानक जोरजोराने रडू लागली. मात्र सुरुवातीला काय घडलं हे कळत नव्हतं. तिच्या आईकडे दिल्यानंतर काही वेळा श्रुतीलाही साप चावल्याचं लक्षात आलं. तेव्हाच प्राणवीवरही सर्पदंश झाल्याचा संशय पक्का झाला. तात्काळ दोघींनाही डोंबिवलीतील KDMCच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सुरुवातीला दोघींची तब्येत स्थिर असल्याचं सांगितलं. मात्र काही वेळात प्राणवीची प्रकृती बिघडली. तिला ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. दुर्दैवाने तिथे तिचा मृत्यू झाला. श्रुती ठाकूरवर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काल रात्री उशिरा तिचीही प्राणज्योत मालवली. अवघ्या 24 वर्षांची तरुण, तिची 3 वर्षांची भाची अशा दोघींच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते आहे.
दिनांक 28/9/2025 रोजी सकाळी 5:30 वाजता सर्पदंशांमुळे दोन रुग्णांना भरती करण्यात आलं होतं. वयवर्ष 4 आणि एकीचं वय 24 होतं. तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम हे 24/7 उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना 10-10 वायल देण्यात आल्या होत्या त्यावेळेला. आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं. त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सखोल चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
लेखी दिलेला आहे आपण त्या नातेवाईकांना काय लेखी दिलेलं आहे त्यांना?
नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाहिका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले. तर त्या दृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत योग्य ती.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक 4 वर्षाची आणि एक 24 वर्षाची. 24 वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काही पडलेलं नाही आहे. 3400 करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातला 2 करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक 10% तरी त्याच्यावरती खर्च करा.
आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
Bureau report, SBN Marathi, Dombivli.